सुप्रभात मित्रांनो, मी अमित सावंत तुमचं स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या Youtube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Amit Sawant vlog. सो आज दिनांक आहे 6 जानेवारी 2024 आणि या नवीन वर्षाची सुरुवात मी या फर्स्ट राईडने करत आहे. ही राईड कोणती असणार आहे, किती दिवसांची असणार आहे आणि या राईडचं पूर्ण वैशिष्ट्य काय असेल ते तुम्हाला मी motovlog सेटअपमध्ये सांगेनच. सो आपण डायरेक्ट आता motovlog सेटअपमध्ये भेटू. आणि हा जो तुम्ही फ्लॅश बघत असाल, माझ्या फेसवर जो फोकस पडतो आहे तो आपल्या अविराची हेडलाईट आहे. तुम्हाला एक दाखवतो, हे बघा, हे अशी आपली अविरा रेडी आहे राईडसाठी. सो एक बॅग कॅरी करत आहे मी बस. थोडं कोल्ड स्टार्ट करून आपण इथून निघूया आणि मी तुम्हाला आता डायरेक्ट motovlog सेटअपमध्ये भेटतो. तर आपण ट्रिप मीटर 0 करून घेऊया, जेणेकरून आपल्याला समजेल की किती किलोमीटर झालेत. ट्रिप किलोमीटर 0 झाला आहे. आता स्टार्ट करून आपण राईडला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, sai baba की जय, ओम साईराम, रवळनाथ देवा काळजी घे रे बाबा. सो आपल्या राईडला सुरुवात झाली आता आणि फुल टँक तर ऑलरेडी मी केलं आहे, कालच करून ठेवलं आहे. टायर प्रेशर वगैरे सगळं चेक करून ठेवलं आहे. सो आता फक्त राईड करायचं आहे. आणि सो आता आपण उजेड झाल्यावरच भेटू. सो या राईडचं वैशिष्ट्य असं आहे की ही राईड 2 दिवसाची होणार आहे आणि आपण जात आहोत त्र्यंबकेश्वरला. त्र्यंबकेश्वरहून नंतर मग जाणार shirdi ला आणि फर्स्ट डेमध्ये आपण त्र्यंबकेश्वर आणि shirdi पॉसिबल असेल तर shirdi पण करणार आहोत. त्यानंतर मग shirdi ला स्टे करून उद्या परतीचा प्रवास आपला चालू होईल. सो आता आपण फर्स्ट त्र्यंबकेश्वरला जाऊन स्वामींच्या मठात दर्शन घेणार आहोत. त्यानंतर मग आपण पुढे shirdi ला जाऊन बाबांचं दर्शन घेणार आहोत. सो असं काही आपलं वैशिष्ट्य आहे या राईडचं. त्यानंतर मग आणि ह्या पूर्ण राईडची जी कॉस्टिंग असेल ती तुम्हाला मी पूर्ण डिटेलमध्ये सांगेन, म्हणजे किती पेट्रोल लागते, किती राहण्याचा खर्च, किती खाण्याचा खर्च, ते सगळं मी तुम्हाला सांगेनच. आणि ही पूर्ण बजेट फ्रेंडली राईड असेल, कारण मी पण त्याच परीने प्रयत्न करतो की ही पूर्ण आपल्या बजेटमध्ये असली पाहिजे अशी राईड. सो मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओच्या शेवटी डिटेल्समध्ये सांगेन की किती कॉस्टिंग आली आहे पूर्ण राईडची. मला माहीत आहे खूप दिवसापासून आपल्या राईडचे व्लॉग्स आले नाही आहेत, कारण मी कुठे गेलो नव्हतो फिरण्यासाठी, त्यामुळे पूर्ण स्टॉप झालं होतं 2 महिने तरी नाहीच. आणि बोलायचं तर खूप काही आहे, ही एक्साइटमेंट होती किती दिवसांनी निघालो, त्यामुळे शब्द बाहेर पडत नाही. आणि थंडी तर खूप आहे, खूप आहे. जेव्हापासून ठाणे जो सोडलं आहे ना, मुंबई nashik highway लागला आहे, तेव्हापासून थंडी चालू आहे. एक लॉंग स्लीव्सचं मी टी शर्ट वेअर केलं आहे, प्लस स्वेटर आहे, हातात ग्लव्स आहेत, तरी पण थंडी खूप आहे. सकाळ तर झाली आहे, पण अजून सूर्यदेवताची किरणे तुम्ही बघू शकता. आता कॅमेरा किती कॅप्चर करतो ते मला माहीत नाही. ऑरेंज कलरचा तुम्हाला सूर्य दिसत असेल. आणि हेच जर मी सनराईज बघण्यासाठी तर सकाळी लवकर निघतो. तर सध्या जरा हा हायवेचं काम चालू आहे म्हणून इथे जरा स्पीड कमी ठेवावं लागतील, पण थोडे पुढे गेल्यावर आपल्याला प्लेन रस्ता मिळेल विदाऊट पॅचेस, खूप छान. सो फायनली आपली नवीन वर्षाची नवीन राईड चालू झाली आहे. आणि पुढे आपण बोलू जेव्हा मी थांबीन आता ब्रेकफास्ट करायला, कारण सकाळपासून काहीच खाल्लं नाही आहे. सो आपण जेव्हा ब्रेकफास्ट करायला थांबू तेव्हा बोलू.
तो आता उडुपी हॉटेलमध्ये आलो आहे ब्रेकफास्ट करण्यासाठी आणि इथे मी ऑर्डर केला आहे मसाला डोसा. नॉर्मलच खाणार आहे, जास्त ऑइली नाही खाणार आहे. आणि ते ब्रेकफास्ट करून मग निघा पुढच्या प्रवासाला आपण निघूया. सो ब्रेकफास्टमध्ये ऑर्डर केला आहे मसाला, तुम्ही पण येऊ शकता खायला.
आणि लवकरच आपण राईडला सुरुवात करूया पुढे.
सो इथून 103 किलोमीटर नाशिक आहे आणि आताच मी ब्रेकफास्ट करून निघालो आहे. ब्रेकफास्टमध्ये मसाला डोसा ऑर्डर केला होता. जास्त ऑइली आणि झोप येण्यासारखं असं काही खाल्लं नाही आहे. आणि रात्री तर अजिबात झोप झाली नाही आहे माझी, पूर्ण रात्र माझी जागून काढली आहे मी. तुम्हाला माहीतच आहे, राईडला जायचं असेल तर rider ला झोप लागतच नाही, हे तुम्हालाही माहीत असेल. त्यामुळे झोप येत नाही आहे तशी मला. राईड करताना मला झोप येत नाही, पण झोप नाही आहे कारण काल ऑफिस होतं, तर ऑफिसला मी सकाळी 7:30 वाजता उठलो. त्यानंतर मग रात्री सगळं पॅकिंग करेपर्यंत 12 12:30 वाजले. त्यानंतर फक्त पडून होतो, त्यानंतर झोप लागलीच नाही. मग 3 वाजता उठून तयारी केली आणि राईडला निघाला. त्यामुळे बघू आता shirdi त गेल्यावर तिथे आपण आराम करू, पण तोपर्यंत तरी जागा राहायचं आहे मला. आणि अशी गाणी ऐकत मी चाललो आहे shirdi ला, खूप एन्जॉय करत चाललो आहे एकदम मस्तपैकी. वाटतच नाही आहे मला की राईड करतोय म्हणून. राईड करण्याचं एक हे असतो ना. आणि हा रस्ता तुम्ही पहिल्यांदा बघितला नसेल माझ्या ब्लॉगमध्ये. ह्या अगोदर पण मी येऊन गेलो इथे. जर तुम्ही माझी लास्ट राईड ब्लॉग बघितला असेल तर मी कसा राईड केले आहे, ब्रेकफास्ट राईड याच रूटवर. तेव्हाच मी ठरवलं होतं की परत नेक्स्ट राईड करेन ते माझी shirdi च राईड असेल. आणि या नवीन वर्ष मला शक्य झालं की ही राईड करणं. असं म्हणता येईल की बाबांनीच आपल्याला बोलवलं आहे दर्शनाला, म्हणून ही राईड करणं शक्य झालं आपल्याला. खूप मस्त रोड आहे. मी लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे, मुंबई nashik highway खूप छान रोड आहे, त्याच्यामध्ये काही डाऊटच नाही आहे. सो आता आपण पोचलो आहोत कसारा घाटाच्या पायथ्याशी. आणि लास्ट टाईम मी इथे आलो होतो ब्रेकफास्ट करायला, तेव्हा मी पूर्ण कसारा घाट दाखवू शकलो नाही, पण आता आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे कव्हर करणार आहे कसारा घाटाला.
सो इथे आलात तर तुम्ही इथे ब्रेकफास्ट करू शकता. तर मी सकाळपासून काय नाही खाल्लं होतं म्हणून मी आधीच ब्रेकफास्ट केला आहे. सो कसारा घाटाला सुरुवात होते आणि आत्ता जोगेश्वरीपासून निघाल्यापासून आपले होतात आहेत 109 किलोमीटर कंप्लीट होतात आहेत इथपर्यंत. सो हा असा काही कसारा घाट. काळजीपूर्वक तुम्हाला राईड करायचं इथे, कारण इथे रॉंग साईडने पण माणसं येतात. हे बघा अशा प्रकारे. हे आहे अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ. सो आपण इथे एंटर करणार आहोत आणि तर बघू ते इथे काय चार्जेस द्यावे लागतात का. सो टू व्हीलरसाठी काही नाही आहे. आता इथून एक काय 1.5 किलोमीटर आहे आतमध्ये आणि आपल्याला आपले घरापासून मुंबईपासून 185 किलोमीटर्स झालेत. अजून जरा थोडं आतमध्ये आहे ते. ते बघा, ते दिसतंय ना समोर, ते मंदिर आहे, तिथे जायचं आहे आपल्याला. सो आता मी इथे मठाच्या बाहेर आलो आहे आणि इथे हा जो एंट्रन्स आहे आणि इथून जायचं आहे, वरती जायचं आहे.
हा असा रस्ता आहे. हे समोरच मंदिर आहे माझ्यासमोर, पण इथे फोटोशूट आणि व्हिडिओग्राफी अलाव नाही आहे, त्यामुळे <clears throat> आपण फक्त बघू, मी जेवढं मिळतं तेवढं मी शूट करीन आणि त्यानंतर मग बाकीचं फुटेज टाकीन मी जेवढे असतील तेवढे. त्यानंतर बघू आता पुढे जाऊन किती शूट करायला मिळतं आहे ते, त्याप्रमाणे तुम्हाला मी दाखवत जाईन जे जे व्हिडिओ असतील ते. समोरच माझ्या टेम्पल आहे, तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो. हे असं टेम्पल आहे. मंदिराच्या आतमध्ये तर फोटोशूट वगैरे करणं अलाव नसणार, नो डाऊट, म्हणून आपण बाहेरूनच. आणि या साईडला असं एक तळे आहे. त्यानंतर मग असं फिरून वरच्या साईडला यायचं आहे, या साईडला. आणि हा आजूबाजूचा परिसर आहे तळाच्या मागच्या, आणि हे देऊळ आहे माझ्या मागे. हे असं फिरून जाऊन नंतर मग परत एक राईट आहे, तो घ्यायचा आपल्याला. सो तिथे जाऊया. 5 ते 10 मिनटं चालल्यानंतर तुम्ही मंदिराच्या आवारात येऊ शकता. तुम्ही ऐकू शकता इथे ग्रंथ वाचले जातात, त्याचा आवाज येतोय. आणि समोरच माझा गेट आहे, जिथून डायरेक्ट आपण मंदिरात एंटर करणार आहोत. आणि मंदिरात मी शूट करू शकत नाही, सो इथूनच मी तुम्हाला बाहेरचा एरिया दाखवून नंतर बाहेर येईन तेव्हा, आणि आतमध्ये काय काय आहे ते तुम्हाला मी डिटेल्समध्ये सांगेन. दर्शन घेऊन आताच मी खाली आलो आहे आणि दर्शन घेतल्यावर जो सकाळपासूनचा जो स्ट्रेच होता, जो थकवा होता, पूर्णपणे कमी झाला आहे, म्हणजे एकदम नष्ट झाला आहे. आणि त्यानंतर मग एक स्वामींचं जे रूप बघितलं, मन प्रसन्न झालं. म्हणजे त्या मंदिरात गेल्यावर तिथून बाहेर पडावं असं वाटत नव्हतं, पण अजून आपल्याला पुढे shirdi मध्ये जायचं आहे, साईबाबांचं दर्शन घ्यायचं आहे, सो तिथून मला निघावं लागलं. त्यानंतर तिथे ज्या मंदिराच्या परिसरात ज्या ज्या मूर्त्या आहेत, तुळजाभवानी आणि महालक्ष्मी यांसारखे वेगवेगळे देवीचे प्रकार आहेत. आणि तिथे काळभैरव आणि पंचमुखी हनुमानची पण मूर्ती आहे तिथे, त्यांचे पण दर्शन घेतले. तिथे वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळी मंदिरं आहेत स्वामी समर्थांची. एक पण ज्या मंदिरात आपण जातो तिथे आपण पाय धुवूनच आपल्याला एंटर करावं लागतं. त्यानंतर मी तिथे प्रसादालयाचा लाभ घेतला. पर पर्सन 30 रुपीज आहे. आणि जेवण नाही म्हणता येणार त्याला, प्रसाद उत्कृष्ट होता, छान पद्धतीने होता, मन प्रसन्न झालं. आता मी shirdi ला निघतो इकडून. सो
ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मगाचपासून व्हिडिओ शूट करू शकलो नाही कारण मी सिटीमधून राईड करत होतो आणि आता आपले टोटल किलोमीटर झाले आहेत 250 किलोमीटर्स झाले आहेत. अजून 50 किलोमीटर्स बाकी आहेत shirdi ला पोहोचण्यासाठी.
आता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि आताच मी चेक इन केलं आहे. सो इथे मी shirdi ला 5-5:30पर्यंत पोचलो. त्यानंतर मग हॉटेल सर्च करेपर्यंत एक तास गेला आणि माझ्या बजेटमध्ये हॉटेल बुक केलं. या दिवसाचा व्हिडिओ एंड करत आहे. आणि आता जे मी तुम्हाला सकाळी सांगितलेलं की पॉसिबल असेल तर मी shirdi मध्ये जाऊन साईबाबांचं दर्शन घेईन आजच्या दिवसाला, पण ते आज पॉसिबल झालं नाही, म्हणून मी उद्या दर्शन घेणार आहे बाबांचं. सो उद्या अर्ली मॉर्निंग उठून मी साईबाबांचं दर्शन घ्यायला जाणार आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर हा माझा इंस्टाग्राम ID आहे, त्याला नक्की फॉलो करा. आणि या राईडचा असं काही त्रास झाला नाही, पण माझ्या फेसवर जाणवत आहे थोडंफार.